संविधानात्मक अधिकार जो होता तो सुद्धा म्हणजे त्याला संविधानाने दिलेल्या घटनात्मक अधिकाराची सुद्धा ही पायमल्ली करतायत आणि अशा प्रकारे राज्याला बर्बाद करण्याचं काम सुरू झालं आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावावर कमिशनखोरी प्रचंड वाढली आहे. एखाद्या कामाचं एस्टिमेट जर 200 कोटी असेल तर ते वाढवून वाढवून 400 कोटी केलं जातं आणि वरचे 200 कोटी रुपये सरकारचे सगळे मिळून आपल्या घशात घालत आहेत. तर यामुळं उद्या महाराष्ट्राची स्थिती भयानक वाईट होईल आणि याला हे जबाबदार Mahayuti चं सरकार असेल.
हो, सोयाबीनवर
तुम्ही म्हणता की एस्टिमेट वाढवून कामं सुरू आहे सध्या. विरोधी पक्ष म्हणून तुम्ही या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशी
आम्ही खूप चौकशीची मागणी केली, दर अधिवेशनात करतोय, पण आता सरकार जर बेशरमाचं झाड लावून बसलं असेल तर त्याला काही इलाज नाही. त्यांना हे सगळं उद्ध्वस्त होताना आनंद मिळत असेल असुरी सरकारला, शासन म्हणून काही जबाबदारी स्वीकारायलाच तयार नसतील. मी सांगतो आहे, अनेक कामं आहेत की ज्यांचे एस्टिमेट वाढवून देऊन ती कामं मर्जीतल्या माणसाला दिली आहे. सगळ्या कामांचे आज मॅनेज केलं जातं, सगळी कामं, सगळ्या कामामध्ये कुठे स्पर्धा होत नाही आहे आणि 15% 20% वसुली करून कामं वाटली जात आहेत.
हो, सोयाबीनवर येलो मोझॅक आलं, जवळपास 200 कोटीचा फटका आहे, 90% सोयाबीन गेलं, त्यामुळे शेतकरी आत्महत्या वाढायला लागलेल्या आहे.
तर सगळेच आत्महत्या, कारण अशी परिस्थिती आली की शेतकऱ्याप्रती आता एवढं उदासीन सरकार महाराष्ट्रात कधीच झालं नाही. महाराष्ट्रात पहिल्यांदा एवढं उदासीन शेतकऱ्याच्या संदर्भात आणि शेतकऱ्याचा दुश्मनच, शेतकऱ्याचा द्वेष्टा सरकार, असं हे या सरकारची उपमा आहे. कर्जमाफी दिली नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि आता पुन्हा हे आलेलं आसमानी संकट, किडीचं संकट, यामधून जर हा शेतकरी उद्या महाराष्ट्र पूर्वीच शेतकऱ्यांच्या आत्महत्यांसाठी महाराष्ट्र सगळ्या देशामध्ये एक नंबरवर आहे, हे कुणाला भूषणावं आहे?
सोयाबीनची
आणि हे सोयाबीनचं याच्या तातडीनं सर्वेक्षण करण्याची आवश्यकता आहे आणि शेतकऱ्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे, नाहीतर आत्महत्या पुन्हा वाढतील. सोयाबीनला मागच्या वेळेस भाव मिळाला नाही, आता सोयाबीनच्या बिमारीमुळे सोयाबीन नष्ट झालेला आहे आणि सरकारने तातडीनं पंचनामे केले पाहिजेत आणि त्यांना मदत दिली पाहिजेत.
एक हो पिटिशन
मराठवाड्यामध्ये
दाखल करणार होते ओबीसींची.
पिटिशनचा दाखल करण्यासाठी काही कागदपत्राची जुळवाजुळव आम्ही सोमवारलाच करणार होतो, पण एनी how he petition शुक्रवारला सबमिट होईल.
लाडक्या बहिणीचे काही म्हणजे त्यांना अपात्र ठरवलं जात आहे मराठवाड्यात सुद्धा.
जिल्हा परिषद झाली की तुम्ही कोण ना आम्ही कोण, त्याचीच वाट पाहत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या झाल्या लाडकी बहीण गेली, त्यामुळे लाडक्या बहिणींना आवाहन करतोय, अर्धे नावं कापलेच, आता उरले सुरले पुन्हा निवडणुकीनंतर कापणार आहेत, त्यामुळे सावध राहा. तुमचा वापर केला जातोय बहीण म्हणून, तुम्हालाच लुटण्याचं काम सुरू होईल आणि तुमच्या मताचा वापर करून तुम्हाला महागाईच्या खाईत लोटल्या जाईल. त्यामुळे माझी सगळ्या बहिणींना विनंती आहे की ज्यांचे ज्यांचे नावं या सरकारने पूर्वी लाडक्या बहीण योजना दिली आणि रद्द केली असतील, त्यांनी यांचा एकेकाचा मोजून बदला घेण्याची तयारी ठेवा, तरच हे सुधारतील.
स्थानिक स्वराज्य संस्थेत congress एकरा चलो.
शेतकऱ्यांबाबत राज्य सरकार उदासीन आहे, वडेट्टीवारांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. शेतमालाला भाव मिळत नाहीये, शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकऱ्यांबाबत राज्य सरकार कसं उदासीन आहे याबाबत त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
Zee 24 Taas.